नमस्कार मित्रांनो, सुंदर हस्ताक्षरामध्ये हार्दिक स्वागत. इथे मी एक वाक्य लिहिलेलं आहे, पहा. मी माझे हस्ताक्षर सुंदर बनवणार आहे. पण मित्रांनो, त्यासाठी थोडंसं कष्ट घेतलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. या ठिकाणी मी 3 ओळी लिहिलेल्या आहेत. बघा, आपल्या मुलांचं किंवा विद्यार्थ्यांचं किंवा स्वतःचं काही वेळेला अक्षर यामध्ये कुठे बसतंय का, शब्द लिहिताना चुकतोय का, इथे अंतर सोडताना काही गफलत होते का, किंवा उंचीमध्ये काही फरक पडतोय का, हे सर्व यामध्ये कुठे ना कुठेतरी तुम्हाला लागू पडेल असं दिसत आहे. परंतु सांगितल्याप्रमाणे सरळ रेषा आणि प्रमाणात अक्षरांची उंची काढली तर मात्र सुंदर अक्षर येईल. पाहूया आपण त्याचाच एक व्हिडिओ. मी माझे हस्ताक्षर सुंदर बनवणार आहे. जर या पद्धतीनं सराव केला, उभ्या रेषा आणि अक्षर व्यवस्थित, तर अशा प्रकारे आपली सुरुवात चांगली होईल. धन्यवाद.